आपले मोबाईल सायलेंटवरती ठेवा ಮಾ

आराम शुरू करेंगे वन जैसे जैसा ध्वजगीत शुरू करेंगे विजय विश्व at आदरणीय नाना भाऊंच्या सूचनेवरून मी आदरणीय हुसेनजी दलवाई साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सगळे इथे जमा झालेले आहोत आणि आपले नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना नानाभाऊ पाटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे जमा झालेले आहोत आजचा शुभ दिन अतिशय महत्वाचा आहे पंच्याहत्तर वर्ष प्रचारसत्ताकाला झालेली आहेत गांधीजींच्या नेतृत्वाखाली ब्रिटिशांच्या विरोधी अतिशय चांगला अहिंसावादी असा लढा केला गेला त्याच जगामध्ये हे अहिंसेचं हत्यार महात्मा गांधींनी दिलं एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की काँग्रेस पक्ष याच्यामध्ये आघाडीवर होता काँग्रेस पक्षाचे नेते मार खात होते जेलमध्ये जात होते तेरा तेरा वर्ष त्याच्यापेक्षा जास्त वर्ष जेलमध्ये राहिले पंडितजींनी पंडित जवाहरलालजींनी दोन अतिशय महत्वाची पुस्तकं जेलमध्ये लिहिली मौलाना आझादांनी अतिशय महत्वाचं पुस्तक जेलमध्येच लिहिलं आणि त्यावेळेला काही नतद्रष्ट आपल्या स्वातंत्र्य लढ्याला विरोध करत होते ब्रिटिशांच्या बरोबर होते त्यांची स्तुती करत होते अशा स्थितीमध्ये सुद्धा भारतीय जनतेने स्वातंत्र्य मिळवलं आणि विशेष म्हणजे ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं आणि घटना बनवण्याच्या संविधान बनवण्याच्या संबंधामध्ये चर्चा झाली त्यावेळेला संविधान समितीचे ड्राफ्ट कमिटीचे चेअरमन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव गांधीजींनी सुचवलं आणि त्याला सगळ्यांनी मान्यता दिली हे मी मुद्दाम सांगतोय बाबासाहेब काँग्रेसमध्ये नव्हते अनेक प्रश्नावर त्यांचे मतभेद होते पण कर्तुता नव्हती आणि त्यांचं नाव आल्यानंतर एक लक्षात घ्या भारतीय संविधानाच्या संबंधामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की पंच्याहत्तर वर्ष या देशामध्ये जी प्रगती झाली हा देश एक राहिला विकास झाला मोठ्या प्रमाणामध्ये ते आपल्या या देशामध्ये जी घटना झाली त्याच्यामुळं झाला हो संविधानामुळे झाला त्या संविधानाने सर्वांना समान अधिकार दिले माझ्या इथे भगिनी आहेत त्यांना मी सांगेन जगामध्ये कुठेही जी घडली गोष्ट नाही ती या देशामध्ये घडली संविधानामध्ये महिलांना सुद्धा तितकेच अधिकार दिले गेले जितके पुरुषांना दिले गेले शेतमजुराला आणि बड्या शेतकऱ्याला तेवढेच अधिकार मिळाले समाजदाराला आणि कामगाराला तेवढेच अधिकार मिळाले प्रत्येकाला एकच गोष्टींचा राईट मिळाला पण तो सर्वांना मिळाला आणि समानतेची उद्घोषणा केली गे गेली दुर्दैवाना आज त्याला काही लोक त्याच्या विरोधामध्ये आहेत घटनेच्या संबंधामध्ये वाजपेयींच सरकार असताना त्यांनी प्रयत्न केला होता ती बदलण्याच्या संबंधामध्ये कमिटी नेमून ते झालं नाही त्याला विरोध झाला म्हणून आज त्याच्या संबंधामध्ये काही न बोलताना घटनेचे एक एक कलम तोडण्याचं काम या देशामध्ये आहे हे आपल्यावर घालाय लक्षात लक्षात घ्या संबंध अर्थव्यवस्था काही लोकांच्या हातात द्यायची आणि आपल्याला मजुरी सारखं वागवायचं आपल्या सर्व मुलांना शिक्षण द्यायचं नाही सर्वांना आरोग्याची सुविधा द्यायची नाही तुम्हाला मरायचं असेल तर मरा ही स्थिती ज्या देशामध्ये निर्माण झालेली आहे त्याच्या विरोधातला आपला लढा आहे आणि याच पहिलं निशाण जर कुणी या लढायचं उभारलं असेल तर राहुलजी गांधीने उभारलेलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे त्याने जी यात्रा काढली त्या यात्रेला सरकार घाबरलेलं हो आहे आणि म्हणून वेगळ्या तऱ्हेने यात्रेच्या विरोधामध्ये चाललेला आहे इंडियाची आघाडी फोडण्याचे प्रयत्न चाललेले आहेत अशा स्थितीमध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं त्याग करावा ला लागेल खऱ्या अर्थानं पुढे जावं लागेल जसे आपले पूर्वज जेलमध्ये गेले तसं आपल्याला सुद्धा कदाचित जेलमध्ये जावं लागेल आपल्यालाही लाठा गोळ्या खावा खाव्या लागतील काही झालं तरी आपल्याला आज ही कसत खावी लागेल शपथ घ्यावी लागेल की या देशाच्या घटनेला जर कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर आम्ही हे करणार नाही त्यांची स्थिती आहे ब्रेक द कॉन्स्टिट्युशन विदिन द कॉन्स्टिट्यूशन घटनेबद्दल संविधानबद्दल काय बोलायचं नाही परंतु संविधानचं एक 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 कलम तोडून टाकायचं ही ते चाललेलं आहे हे आपण लोकांच्या पर्यंत नेलं पाहिजे एवढंच मी तुम्हाला सांगेन मला नानाभाऊनी संधी दिली आणि आमची सगळी मित्रमंडळी आहे त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो तुम्हाला सगळ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय भारत यानंतर आदरणीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे नेते नाना भोजी पटोले साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असू असू सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मी प्रजासत्ताक दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो हा दिवस आपल्या सगळ्यांना बघण्यासाठी ज्या लोकांनी आपलं आयुष्य वेचलं या भारत मातेसाठी आपलं बलिदान दिलं आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून पुढचं आमचं काय भविष्य राहील किंवा आम्हाला या स्वातंत्र्याचं फळ साधता येईल की नाही ती कुठलीही काळजी न करता त्या शूरवीरांनी या भारत मातेसाठी आपलं बलिदान दिलं त्या सगळ्यांना मी आदरांजली वाहतो आणि त्याच लोकांना सगळ्या महापुरुषांना स्मरण करून आजचा दिवस हा प्रजासत्ताक दिवस आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या देशाला जनतेचं राज्य सर्वसामान्याचं राज्य सगळ्यांना स्वातंत्र्याची फळं चागता यावी असं जगातलं सगळ्यात मोठा ग्रंथ लोकशाहीचा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या दिवशी आपल्या देशाला सुपृत केला आणि तो दिवस म्हणून आपण आज प्रजासत्ताक दिवस साजरा करायला या ठिकाणी एकत्रित झालेला आहोत सेवादलचे आमचे प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय विलास होताडेजी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपले माजी मंत्री हुसेन दलवाईजी सगळे आदरणीय काँग्रेसचे सगळे पदाधिकारी सेवादलचे पदाधिकारी आमच्या सगळ्या भगिनी आमचे सगळे युवक मित्र आमचे वडील आमचे वडीलधारी मंडळी आणि आमचे पत्रकार बंधू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस तारखेला संविधान देण्याच्या पहिले एक भाषण केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की देशाची लोकशाही अगर सग धर्मांध लोकांच्या हातात जाणार धर्म आणि जातीच्या आधारावर जे या देशातली सत्ता येईल त्या दिवशी हे संविधान लुप्त पावेल लोकशाही लुप्त पावेल अशा पद्धतीची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस जानेवारीला संविधान देण्याच्या पहिले त्यांनी हे मत मांडलेलं होतं आज देशामधली तीच परिस्थिती आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला दूरचं दिसत होतं या देशामध्ये या पद्धतीच्या व्यवस्था कारण की देशाला स्वातंत्र्य मिळू नये यासाठी सुद्धा प्रयत्न करणारी मंडळी या देशात होती आणि आज त्याच्यातले अनेक लोक सत्तेत असताना आपण पाहतो त्या विचारातली लोक सत्तेत गेली हे सुद्धा आपण पाहतो आहे महात्मा गांधींच विचार संपवायचा प्रयत्न त्या लोकांनी सुरू केलेला आहे गांधी आणि नेहरू आणि आंबेडकर विचाराला संपवायचा त्यांनी प्रयत्न सुरू केलेला आहे आणि अशा या आप परिस्थितीमध्ये आपण सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आपली सगळ्यांची भूमिका आता देशाच्या स्वातंत्र्याला अबाधित ठेवण्यासाठी आपल्या देशाचं संविधान अबाधित ठेवण्यासाठी आपली लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी आपले नेते राहुल गांधीजी ज्या पद्धतीनं दिवस रात्र एक करून देशाच्या लोकांना एकतेचा मंत्र देऊन प्रेमाचा संदेश देऊन या देशाला जोडण्याचा जो प्रयत्न करतात आहेत त्याच पद्धतीचं प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्या लोकांमध्ये पोहोचून आज हे दुसरं युद्ध आहे हे लोकशाहीचं युद्ध आहे लोकशाही वाचवण्याचं युद्ध आहे हे समजून आपल्याला सगळ्यांना काम करावं लागणार आत्ताच आमचे मित्र सांगत होते की मराठा आंदोलन आपल्या मुंबईत पोहोचलं जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याची जी मानसिकता सत्तेमध्ये बसलेल्या लोकांची राहिली त्याचा परिणाम आहे सत्तेच्या बाहेर राहायचं आणि लोकांना सांगायचं सा की आम्ही राहिलो तर आम्ही करून देऊ पण आपण सत्तेत आल्यानंतर लोकांना किती त्रास देता येईल व्यवस्था कशी खराब करता येईल जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद करून एकमेकाचं रक्त कसं सांडवता येईल याच्यावर प्रयत्न करण्याचं काम आपण पाहतोय हेच विरोधात असताना सांगत होते की मुख्यमंत्र्याच्या हातात आहे सरकारच्या हातात आहे आता तुमचा जो सरकार येऊन हो, तुमच्याच काळात जरांगी पाटील बसले तुम्ही का दिलं नाही मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही ओबीसीना त्यांचे सगळे अधिकार कमी करायचं काम तुम्ही चालू केलं सेडुरकाचा अधिकार कमी करायला चालू सुरू केलं आदिवासीचा अधिकार कमी करायला मुस्लिमांना टार्गेट केलं जाते आहे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा लोकशाहीचा ग्रंथ लिहिला नव्हता या देशामध्ये दे सगळे लोक गुन्हा गोंधळ आणतील विविध जाती विविध धर्म विविध भाषा तरी आमचा भारत एक ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली पण आज तुकडे पाडण्याचं देश तोडण्याचं पाप केंद्रात आणि राज्यातलं सरकार करते आहे हे चित्र आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय लोकशाहीची चार स्तंभ जी तयार केलेली होती ती चार स्तंभ सगळे तोडण्याचं काम सुरू मीडियाला चौथा स्तंभ केलेला होता कारण की लोकांचा आवाज जनतेचा आवाज हा सरकारच्या प्रशासनाच्या न्यायव्यवस्थेच्या कानावर गेला पाहिजे याच्यासाठी हा चौथा स्तंभ स्थापन केला पण आज चौथा स्तंभाची काय परिस्थिती या देशात निर्माण झालेली आहे हे आपण सगळेजण पाहतो आणि त्याच्यामुळे ही सगळी जी व्यवस्था आहे ही परवा पुण्यामध्ये होतो केशरीवाड्यात गेलो आपले प्रभारी सुद्धा त्याच्यामध्ये होते आपले तिथले गोपाळ तिवारी आपले प्रवक्ता आहेत त्यांनी एक कार्यक्रम ठेवला होता महात्मा गांधींच्या महात्मा गांधीच्या विचारावरचा ती निबंध स्पर्धा त्यांनी ठेवली होती आता महात्मा गांधींच्या विचाराची निबंध स्पर्धा होऊ नये तर सत्तेमध्ये बसलेल्या लोकांनी सगळ्या विभागाला ला कामाला लावलं एज्युकेशन विभागाला कामाला लावलं आणि त्यामध्ये महात्मा गांधींच्या विचाराची स्पर्धा होऊ नये आणि महात्मा गांधी नवीन पिढीला कळू नये ्याचं सत्तेमध्ये बसल्या लोकांनी मोठी काळजी केली तरी गोपाळ तिवारींनी अखी संस्थेच्या लोकांना पकडलं आणि कसं तरी तो कार्यक्रम केला आणि ज्या वेदना मी त्या मुलांच्या ऐकत होतो त्या मुलींच्या ऐकत होतो दहावी बारावीची मुलं मुली होती ते सांगत होतं की आम्हाला इतका त्रास दिला जात होता आम्हाला एवढा त्रास दिला जात होता की कि त्यामध्ये आम्ही निबंध स्पर्धेमध्ये भाग घेऊ नये ज्या महात्मा गांधीला ज्याच्यामध्ये हे लोक भांडण दाखवतात दा, मी तुम्हाला हा विस्तार याच्यासाठी सांगतो की आता नवीन पिढीला या सगळ्या गोष्टी

এনেনা পালেয়া সয়াইনেনে জায়া ম্যেনে হালে করিষময়া কালেয়েনা হায়া এলোরা এমেনা झाले का त्याला शांत राहता डॉक्टर मी आपल्याला सगळ्यांना आजची परिस्थिती सांगतो आमच्या चव्हाण साहेबांना खरं तर त्या वेदना होतात आणि म्हणून ते चक्कर आखरी आज देशामध्ये गरीब माणसाचं जगणं मुश्किल झालं तरुणांना संपवण्याचं काम सुरू झालं आणि या देशाच्या अन्नदात्याला आपला देश कृषीप्रधान देश असून सुद्धा या देशाच्या अन्नदात्याला आपल्या देशाचे प्रमुख जे आपल्या स्वतःला चौकीदार म्हणतात ते आपल्या देशाच्या अन्नजात्याला आतंकवादी खालिस्तानी आंदोलन जीवी म्हणायला सुद्धा लोकसभेमध्ये मागे पुढे पाहत नाही लालबहादूर शास्त्रीजीने जय जवान जय किसानचा नारा दिला आज जवान आणि किसानांचा का हलत असेल हे आपल्याला सगळ्यांना कळत आहे आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की सज्ज व्हावं लागेल आणि करो या मरो जे महात्मा गांधी जो आपल्याला मंत्र दिला होता त्या मंत्राची पुन्हा आठवण करून कुठल्याही परिस्थितीत या धर्मांध व्यवस्थेला लोकशाही व्यवस्थेतून बाहेर काढण्याचा संकल्प घेऊन आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण इथून जावं आणि आपल्या प्रत्येक आपल्या लोकांनी आपल्या आपल्या भागामध्ये जाऊन ही लोक निर्माण करावी वास्तविकता लोकांच्या समोर मांडावं हे काम आपण केलं पाहिजे एखादं काम झालं त्याच माणसामुळे झालं कोणीच करू शकत नव्हतं मग देशा या देशामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या ते कोणामुळे झाल्या या देशामध्ये तरुण आत्महत्या करत आहेत बेरोजगारांची हालत खराब झालेली आहे बेरोजगार वनवन फिरत आहे ते हालत खराब करणारे कोण आहेत महागाई वाढवली ते कोण आहेत ते जबाबदारी का घेत नाही जे मूळ प्रश्न मानवी जीवनाच्या कल्याणाचे आहेत त्या मूळ जीवनाच्या कल्याणा मानवी जीवनाच्या कल्याणाची चर्चाच या लोकशाहीमध्ये संपुष्टात आली आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एक मोठी जबाबदारी आहे मी ही जबाबदारी आपण सगळेजण प्रामाणिकपणे पार पाडून धर्मांध व्यवस्थेला या लोकशाही व्यवस्थेमध्ये राहण्याचा अधिकार नाही सर्वधर्म समभावाची भूमिका जे आमच्या संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिली त्याच विचाराला या देशामध्ये ताकद मिळाली पाहिजे हा संकल्प आपण सगळेजण या ठिकाणी करू मी पुन्हा आपल्या सगळ्यांना आजच्या प्रजासत्ताक दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे की आम्ही हा तिरंगा हा पंच्याहत्तर वर्षापासून या देशामध्ये या देशाचा सर्वसामान्य माणूस काँग्रेस तर फडकवतोच पण सर्वसामान्य माणूस पण जे लोक आज सत्तेत आहेत त्यांनी दोन हजार पंधरा पर्यंत त्यांचं जे मुख्य ब्रेन जे आहे तिथं कधीच हा तिरंगा फेरवलेला नाही त्यांना या तिरंग्याची किती राग आहे याची जाणीव त्याच्या माध्यमातून आपल्याला होते आणि म्हणून आपला सगळ्यांचा संकल्प असो की जब तक सूरज चांद रहेगा हमारा हिंदुस्तान का तिरंगा हमेशा रहेगा हा संकल्प आमचा सगळ्यांचा असावा अशी भूमिका मी मांडतो पुन्हा आपल्याला आजच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद सावधान राष्ट्रगान शुरू करेगे जनद मना ना